नांदेडच्या अर्धापूर शहरातील मागासवर्गीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने विद्यार्थ्यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करावी व चांगल्या दर्जाचे जेवण द्यावं अशी मागणी केली होती. सदरील ही बातमी अनेक माध्यमावरही प्रसिद्ध झाली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आमदार श्रीजया चव्हाण यांनी अचानक अर्धापूर शहरातील मागासवर्गीय वसतिगृहास भेट देत विद्यार्थ्यांशी चर्चा केली. वसतिगृह प्रशासनाला धारेवर धरले व व्यवस्थित सुधारणा करा, अन्यथा गाठ माझ्याशी राहील असा इशारा दिला. मागासवर्गीय वसतिगृहातील मुलांशी चर्चा करून एक व्हॉट्सॲप ग्रुप केला आहे आणि श्रीजया चव्हाण यांनी त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर माझं पण लक्ष राहील, भविष्यात असा कोणताही प्रकार घडला तर मी खपवून घेणार नाही असा सजड इशारा आमदार श्रीजया चव्हाण यांनी येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिला आहे. Bureau report, GK news, Ardhapur, Nanded.
इथे जेव्हा मी आले हॉस्टेलला, सगळे स्टुडंट्सला भेटले. त्यांच्या जेवणात थोडंसं अळ्या निघाल्याची आम्हाला अशी माहिती भेटलेली. पत्रकार बांधवांकडनं सुद्धा ती माहिती भेटली. मी चौकशी केली. वॉर्डन साहेबांना सांगितलेलं आहे की असं परत घडू नये आणि जे अधिकारी आहेत ते व्यवस्थित वागतायत, पण इकडचे जे पोषणआहार बनवणारे कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर जरा उद्धट बोलणं झालंय असं लेकरांचं म्हणणं होतं. मी त्यांना वॉर्निंग दिलेली आहे. परत हे सगळं गोष्ट मला सुद्धा पटणार नाही आहे आणि असं काय झालं तर मी स्वतः ह्याच्यात ॲक्शन घेईल आणि त्यांना असं मी निरोप दिलेला आहे.
सरकार लातूर याच्यावरती काय कार्यवाही करणार का?
नक्की कारवाई करणार, कारण हे परत आपल्या देशाचं भविष्याचं एक विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर आमचं सुद्धा लक्ष नेहमीच राहणार आहे.
जे आज कर्मचारी आहेत स्वयंपाक करणारे सूचना
ॲक्शन घेतलेलं आहे त्यांनी ऑलरेडी. कर्मचारी ते बदललेले आहेत. उद्यापासून नवीन कर्मचारी लागणार आहे तिकडे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.